बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त शहर वाडी वस्तीसह घराघरातून मानवंदना. नमस्कार, पीएम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वैराग तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील संजयनगर येथील धम्मगिरी प्रतिष्ठान व सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मानवंदना देण्यासाठी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, वैराग भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, माजी शिक्षण व आरोग्य सभापती मकरंद मालक निंबाळकर, डॉक्टर सुहास मोठे, नांदेड जिल्ह्यातील विठ्ठलदास शेतकरी, खास डॉक्टर पाटील मॅडम व नगरसेवक बाबासाहेब रेड्डी माने, माजी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब धायगुडे, आर पी I तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर सह दीपक भाऊ लोंढे यांच्या हस्ते पुष्पहार, दीप प्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी यावेळी सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण दिन गौरव पुरस्कार देण्यात आलेल्या मान्यवरांना पुरस्काराचे वितरण करण्यात आले. विशेष म्हणजे मनकवडा फिल्म प्रोडक्शन निर्मित सध्या डीजेवर गाजत असलेले गाणं भीमराव माझा घटनेच्या पानापानात या गाण्याचे लेखक, गायक व नृत्य कलाकारांचा सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानच्या वतीनं सन्मान चिन्ह, आंबेडकर भक्त माझी आई पुस्तक, पंचशील शाल टोपी देऊन यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध पक्ष संघटनेसह विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यावेळी मानवंदना देण्यात आली. यावेळी police staff, home guard staff, ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच महिला दक्षता कमिटी सदस्या कल्पनाताई बडेकर यांनी यावेळी पोलीस निरीक्षकांना उद्देशिका भेट दिली. शेवटी पोलीस स्टेशनच्या वतीनं उपस्थितांना पेढा भरवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस अशा पद्धतीने साजरा करण्यात आला. पीएम न्यूजकरिता मी राम बीडकर सह प्रतिनिधी संध्या नाईक, वैराग तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
भीमराया माझा आहे घटनेच्या पाना पानात, अरे भीमराया माझा आहे घटनेच्या पाना पानात. देशा देशात साऱ्या विश्वात आहे जना मनात, देशा देशात साऱ्या विश्वात आहे जना मनात. आर भीमराया माझा आहे घटनेच्या पाना पानात, आर भीमराया माझा आहे घटनेच्या पाना पानात, आर भीमराया माझा आहे घटनेच्या पाना पानात.